श्री स्वामी समर्थ. आता लवकरच दीप अमावस्या येणार आहे. याला दर्श अमावस्या किंवा आषाढी अमावस्याही म्हणतात. दीप अमावस्याच्या दिवशी दीपपूजा कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा आणि अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीप्राप्तीसाठीची कोणती सेवा करावी याविषयी माहिती आपण घेणार आहोत. तेवीस जुलैच्या उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटाला अमावस्याची सुरुवात होत आहे आणि चोवीस जुलैच्या उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटाला अमावस्याची समाप्ती होत आहे. म्हणून चोवीस जुलै रोजी गुरुवारी पूर्ण दिवस अमावस्या आहे. त्यामुळे गुरुवारीच आपल्याला दीपपूजन करायचे आहे. या दिवशी लवकर उठून नित्यकर्म आवरून देवपूजाही करून देवासमोर किंवा देवाशेजारी एक चौरंग घ्या किंवा पाट घ्या, त्यावर लाल कपडा अंथरा आणि त्याआधी आपल्या घरात जेवढेही दिवे समई असेल ते स्वच्छ करून ठेवायचे आहे आणि चौरंगावर आधी अक्षता टाकायची आहे, त्यावर हळद कुंकू व्हायची आहे आणि नंतर ते दिवे त्या तांदळावर ठेवायचे आहे. जर तुम्हाला सर्व दिवे प्रज्वलित करायचे असेल तर सर्व दिव्यांची वात लावून ठेवा किंवा सर्व दिवांच्या प्रतीक म्हणून एक दिवाही तुम्ही लावू शकतात. तुम्ही तुपाच्या किंवा तेलाचा कोणताही दिवा लावू शकतात, पण त्यात एक दिवा तुपाचा आणि एक दिवा तेलाचा आवर्जून लावावा. पहिले सर्व दिवांना हळद कुंकू लावायचे आहे, फूल व्हायचे आहे, अक्षता अर्पण करायचे आहे, त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचे आहे, मग आरती म्हणायची आहे. कोणतीही आरती तुम्ही म्हणू शकतात, गणपतीची किंवा दीपचीही आरती असते ती आरती तुम्ही म्हणू शकतात. व त्यानंतर नैवेद्य दाखवायचे आहे. नैवेद्यात दूध, साखर किंवा गूळ किंवा तुमच्याकडे जे काही रीत असेल ते नैवेद्य तुम्हाला दाखवायचे आहे. नंतर शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंप्रदा हा मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर प्रार्थना करायची आहे की माझ्याही जीवनात असा प्रकाश येऊ दे, माझे सर्व दुःख संकट तेही दूर होऊ दे. असे आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची आहे. अमावस्या म्हटले म्हणजे लक्ष्मीप्राप्तीची सेवा असतेच. आपण दर अमावस्याला लक्ष्मीप्राप्तीसाठीची सेवा करत असतो, तर या अमावस्याच्या दिवशीही आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठीची सेवा करायची आहे. तुम्ही एक वेळा किंवा सोळा वेळा श्रीसूक्त म्हणू शकतात. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे. एक एक माळ किंवा सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचे आहे. तुम्ही या दिवशी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करू शकतात किंवा श्रवणही करू शकतात.
ज्या घरात श्रीहरीची पूजा होते त्या घरात आपोआप लक्ष्मीही येते. म्हणून तुम्ही या दिवशी विष्णू सहस्त्रनाम किंवा अन्य ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हाही मंत्र म्हणू शकतात. असे तऱ्हेने आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.